मेहबूब शेख यांनी आष्टीत गाजवली सभा. अजितदादा बीडला येतात, आष्टीत यायला नाही मुभा.
सुरेश अण्णा पंकजाताई गडकरींची घेतात सभेवर सभा. आष्टी मतदारसंघाचा मतदार केलाय जागा.
अजितदादांना आष्टीत घ्यायची नाही सभा, तर आजबेंना एबी फॉर्म देऊन कशाला केले उभा?
धोंडेंना नेताच नाही तर घेणार कोणाची सभा? मतदारच दाखवेल प्रत्येकाला आपली आपली जागा. नमस्कार, मी अक्षता वाघमारे, गावकरी न्यूज ट्वेंटी फोरमध्ये आपले स्वागत. मेहबूब शेख यांनी आष्टीत शरद पवार यांची सभा घेऊन आष्टी गाजवली. त्या पाठोपाठ सुरेश अण्णांनी पंकजाताई व गडकरी साहेब यांच्या सभा घेऊन मतदारसंघामध्ये नवचैतन्य निर्माण केले. त्याचबरोबर आजबे काकांनी एकोणतीस तारखेला एबी फॉर्म मिळवून आष्टीत बॉम्ब टाकला खरा, पण बड्या नेत्यांच्या सभा घेण्यात अपयशी ठरतात की काय याचीच शंका वाटते. आणि धोंडे साहेबांना तर नेताच नाही, म्हणून तर त्यांचा कॉर्नर बैठकांचा धडाका चालू आहे.